अजितदादा ज्या पद्धतीने निवडणुका लढताय त्यामुळे आता यांच्याकडून काही धमक्या पण येते, मागची पानं पलटली तर काय होईल?
तेच मला वाटायचं, तुम्हाला भीती नाही?
ती पानं ज्या शाईने लिहिलेली होती ते पुसून गेलेली आहे. त्यांनी स्वतः पानं पलटून बघितलं पाहिजे, त्या कोरे झालेली पानं. आता ओवैसी साहेब स्वतः हाकोटमध्ये भाजपसोबत गेलेले, काँग्रेस स्वतः अंबरनाथमध्ये भाजपसोबत गेलेली. आता हे मुद्दे उपस्थित करण्याचा नैतिक अधिकार या पक्षाला नाही आहे.
नाही, बरोबर, अगदी मान्य आहे.
आम्ही जर आमच्याशिवाय महापौर होत नसेल तर आमच्या महापौर का होऊ शकत नाही?
वेळ आली तर विचारसरणी करता तुम्ही महायुतीतनं बाहेर पडणार.
काँग्रेसच्या 10 जागा येतील की याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. काँग्रेस कोणाच्या काही ठरू शकत नाही, हे सत्य परिस्थिती.
वंचित बरोबर जाऊन पण काय फायदा होणार नाही.
नाही, तुम्ही निकाल आल्यानंतर बघा काय होतं.
तुम्ही का तडजोड केली? तुम्ही शरद पवारांची साथ का सोडली? तुम्ही शरद पवारांच्या बरोबर तुम्ही का नाही गेला?
आता नवाब मलिक नको तर नवाब मलिक काय आहे 16 तारखेला लोकांना कळेल.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे मोठ्या महापालिकांच्या निवडणुका, त्यांचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि मुंबईकडं सगळ्या राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. मुंबईमध्ये काय होणार उत्सुकता आहे आणि मुंबईमध्ये यावेळेस इंटरेस्टिंग यासाठी पण आहे निवडणूक की तीन या ठिकाणी युती किंवा आघाडी आलेल्या आहेत. म्हणजे ठाकरे बंधूंची युती आहे, देवेंद्र फडणवीस का भाजप आणि शिंदे यांची पण युती आहे. अजून एक आघाडी आहे ती म्हणजे काँग्रेस वंचित. विशेष म्हणजे शरद पवारांचा पक्ष हा ठाकरे बंधूंबरोबर आहे, परंतु एक पक्ष अजित पवारांचा असा आहे की तो मात्र स्वतंत्र लढवतोय निवडणूक. आणि त्याचं कारण जे आहे ते असं आहे, म्हणजे अमित साटम किंवा आशिष शेलार भाजपचे नेते आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की नवाब मलिक जर मुंबईचं नेतृत्व करणार असतील तर आम्ही ही युती करणार नाही. आणि असं वाटलं तर सुरुवातीला की अजित पवार काही तडजोड करतायत का, पण अजित पवारांनी नाकावर टिचून नवाब मलिक यांच्याकडेच मुंबई निवडणूक सूत्र दिलेले आहेत. स्वतः नवाब मलिक सर आपल्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं. आणि मुंबईमध्ये आता आपला पक्षाचा जो जाहीरनामा आहे तो देखील आलेला आहे. तुम्ही बोलला सुद्धा की जुनी मुंबई राहिलेली नाही, मुंबई पण वाढलेली आहे, प्रश्नही मुंबईचे खूप वाढलेले आहेत. जवळपास 94 उमेदवार तुम्ही दिलेले आहेत आणि कॉस्मोपॉलिटन आहे त्यानुसार तुम्ही दिलेले. त्यामुळे पहिलाच प्रश्न असा आहे की अजित पवार यांचं किंवा तुमच्या पक्षाचं मुंबईसाठी काय व्हिजन आहे?
मग असं आहे की या मुंबईचा विकास ज्या पद्धतीने होतो, आज लोक स्वतः दावा करताय की आम्ही हे केलं, ते आम्ही केलेलं आहे. एकंदरीत हे जे विकासाच्या कार्यक्रम आहे हे सतत चालणारी प्रक्रिया आहे.
आज कोस्टल रोडच्या मंजुरी आम्ही 2012 साली दिली, नंतर सरकार बदललं, याचे पैसे कुठून येतील, ते मग FSI देऊन आपण पैसे गोळा करू, म्हणजे मंजुरी त्या काळात दिली, मग तो पर्यावरणाच्या मंजुरीसाठी पुढे गेला नाही आणि नंतर हे सरकार बदलत जाते आणि एकदा कार्यक्रम ठरला की मुंबईचा विकास होत राहत आहे. पण मुंबईच्या लोकसंख्या वाढत असताना, विस्तार होत असताना नवे नवे प्रश्न पण या मुंबईमध्ये निर्माण होत आहे. आज पर्यावरण एक मोठी समस्या आहे, AQI level हाय आहे, म्हणजे धूळमुक्त मुंबई करणं हे गरजेचं आहे. याआधी या मुंबई शहरामध्ये रस्ते धुणे, ब्रशिंग करण्याचा कार्यक्रम होता, पण मोठ्या प्रमाणात विस्तार झाल्यानंतर तो कार्यक्रम राहिलेला नाही. आजच्या घडीला मुंबई महानगरपालिकेकडे पैसे आहे, यंत्रण टेक्नॉलॉजी असताना जर ते खरेदी करून त्याच्या अंमलबजावणी केली तर धूळमुक्त मुंबई करणं हे काही कठीण नाही आहे. आम्ही सगळ्यांनी जे बोललेलं आहे त्या व्यतिरिक्त आम्ही काही नवीन कार्यक्रम लोकांच्या समोर घेऊन जातो आहे. मुंबईमध्ये वर्किंग वुमन, कामकाजू महिलांची संख्या जास्त आहे. ते भाड्याने घराने घेऊन राहत आहे, हे पेईंग गेस्ट म्हणून राहत आहे, त्यांचा अर्धा पगार त्याच्यात जातो. तर आमच्या म्हणणं आहे की आपण मुंबईमध्ये वर्किंग वुमन हॉस्टेल मोठ्या संख्येने बांधले पाहिजे. या महिलांचे प्रश्न हे मोठा आहे, त्याला आम्ही कुठेतरी त्याच्या बाबतीत उहापोह केलेला आहे. हँडिकॅप लोकांसाठी बजेटमध्ये प्रोव्हिजन करून त्यांच्याकडे वेगळे वेगळे कार्यक्रम त्यांच्यासाठी तयार करले. त्याचबरोबर मूकबधीर मुलांसाठी जी शाळा आहे, एक दोनच शाळा आहे आणि या मुलांची संख्या वाढते. हे परिवारातला एक व्यक्ती त्याला शाळेला घेऊन जाणे आणि याच्यातच राहतो. प्रत्येक वार्डामध्ये महानगरपालिकेची शाळा इमारत रिकामी आहे, तिथे त्यांच्यासाठी शाळा उघडली पाहिजे. आणि ट्रॅफिकसाठी जे अंतर्गत रस्ते आहे ते मिसिंग लिंक दूर करणे, या प्रकारे आम्ही फेरीवाल्यांचे काय प्रश्न आहे त्याच्या बाबतीत उहापोह करण्यात आलेला आहे. आणि झोपडपट्ट्यांतला इन्फ्रास्ट्रक्चर हे इंटिग्रेटेड तयार केलं पाहिजे. यामुळे मलनिसारण वाहिन्या असतील झोपडपट्ट्यांमध्ये ते निर्माण करणे, असे वेगळे वेगळे कार्यक्रम आम्ही जाहीर केले.
सर, थोडंसं मोठ्यानं बोला. फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण प्रदूषणाचा मुद्दा जो आहे तो अजेंड्यावरती आलेला आहे. हवा प्रदूषण तुम्ही जरा उल्लेख केला, पण विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होताना दिसत नाही सर. जर खरोखर जर का देवेंद्र फडणवीस किंवा भाजप हे विकास विकास म्हणत असतील, मग त्यांना सारखं ध्रुवीकरण का करावं लागते? ही भीती का करावं लागते की ठाकरे बंधूचं सारखं सत्ता आली तर पाकिस्तान होईल, मुंबईचा महापौर खान होईल, पाकिस्तान होईल? हे काय आहे? म्हणजे तुमच्यासारखा ज्येष्ठ नेता आहे, तुम्ही कसं बघता हे खरोखर विकासावरती कुठं निवडणूक लढवली जाते? हे तर सगळी धर्मावरती किंवा पोलरायझेशनवरती निवडणूक.
बघा, हे भारतीय जनता पक्ष हे पोलराईज करण्याचे प्रयत्न करत आहे.
पण सत्य परिस्थिती ही आहे की 2017 सालची निवडणूक आणि आत्ताची निवडणूक ही वेगळी आहे. 17 साली भारतीय जनता पक्षाचे आकर्षण होतं, लोकांमध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह होता. या निवडणुकीत तो उत्साह राहिलेला नाही. त्यासाठी भारतीय जनता पक्ष धार्मिक मुद्दे पुढे आणून निवडणूक पोलराईज करण्यासाठी प्रयत्न करत आहे, पण त्याच्यातून होत नाही. खरी परिस्थिती मुंबई एका बाजूने एका दिशेने हे निवडणुका होते तशी परिस्थिती नाही आहे. वेगळे वेगळे वार्डामध्ये वेगळी वेगळी परिस्थिती आहे आणि विशेषकर या मुंबईमध्ये आजच्या घडीला अशी परिस्थिती आहे की कोणालाही स्पष्ट बहुमत मिळत नाही, ही सत्य परिस्थिती आहे.
सर, तुम्ही सांगितलं बरोबर, परिस्थिती बदलतीये, मुंबई कॉस्मॉपॉलिटन आहे. पण मला सांगा, एकसंध राष्ट्रवादी असताना आपले 11 नगरसेवक निवडून आले होते. आता फूट पडलेली आहे, आपण बघतोय शरद पवार जे आहेत ते ह्याच्यावर गेलेले आहेत. तर आता आपली रणनीती काय आहे? आपण एवढे उमेदवार दिलेले आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची स्ट्रॅटेजी काय आहे? तुमचे खरोखर किती निवडून येण्याची क्षमता असलेले उमेदवार आहेत?
बघा, आम्ही कार्यकर्त्यांना पण संधी दिलेली आहे आणि एकूण 94 जागावर उमेदवार दिल्यानंतर 2 ठिकाणी कार्यकर्ते प्रचार करत नाही, कारण त्या मुलीला वडिलांनी उमेदवारी अर्ज भरून घेतला, मग त्यांच्या सासरवाड्याकडून म्हणजे ऑब्जेक्शन आला की आमची सून असताना आम्हाला न विचारात घेता तुम्ही का हे फॉर्म भरलेला आहे, मग ते प्रचार करत नाही. एकंदरीत 92 जागावर आमचा प्रचार सुरू आहे. त्याच्यात 50-52 ठिकाणी आमचे जे उमेदवार आहे एकदम टक्कर देत आहे आणि आज एकदम सांगता येत नाही किती जागा येणार आहे, पण कधी जी संख्या राहिलेली नाही त्यापेक्षा जास्त संख्या यावेळी राहणार आहे.
तुम्ही म्हणताय की भाजपचा ध्रुवीकरणाचा डाव आहे, पण मला एक सांगा की, आणि तुम्ही हेही म्हणालात फार महत्त्वाचं विधान की कुणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही, अशा स्थितीमध्ये तुमचा रोल राहणार, तुमचे जे काही उमेदवार निवडून येतील, आत्ता जरी सांगता येत नसतं तरी त्यावेळेस तुम्ही महायुतीलाच पाठिंबा देणार आहात, कारण 4 वर्ष तुम्ही परत सरकारमध्ये आहात. अजित पवार सांगतातच आहेत की राज्यामध्ये मी देवेंद्र फडणवीस सोबत आहेत इकडं. त्यामुळं मला सांगा, तुमच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे की राष्ट्रवादीला मत म्हणजे भविष्याला मत, पण जसं ओवेसी म्हणतायत अजित पवारांना मत म्हणजे मोदींना मत, भाजपला मत, कारण तुम्ही त्यांच्यावरच जाणार आहात.
आता ओवैसी साहेब स्वतः हाकोटमध्ये भाजपसोबत गेलेले, काँग्रेस स्वतः अंबरनाथमध्ये भाजपसोबत गेलेली. आता हे मुद्दे उपस्थित करण्याचा नैतिक अधिकार या पक्षाला नाही आहे.
नाही, बरोबर, अगदी मान्य आहे.
आम्ही जर आमच्याशिवाय महापौर होत नसेल तर आमच्या महापौर का होऊ शकत नाही? एक आमदार मधु कोडा झारखंडमध्ये मुख्यमंत्री होऊ शकतो तर आमच्या महापौर का होऊ?
तू राजकारणी आहे, तुम्ही भारी उदाहरण दिलं, पण तरी पण मला विचारायचं पुन्हा म्हणजे की तुमचा रोल काय असणार आहे? कारण हे बघा, किती जरी म्हटलं तरी तुम्ही काय महायुतीमधून बाहेर पडाल असं काय नाही आहे. अजित पवार पण ठामपणे सांगतायत, मी त्याकडे येणारच आहे अजित पवारांचं काय चाललंय. पण म्हणजे मला स्पष्टपणे विचारायचं आहे की तुम्ही आता वेगळं का लढताय? मग तुम्हाला जर एवढं तुम्ही धर्मनिरपेक्ष सेक्युलर, तुम्ही सातत्याने एक शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारावर, मग तुम्ही का नाही गेलात शरद पवार यांच्यावर उबाठामध्ये? कारण मुस्लिम मतामध्ये किंवा सेक्युलर मतामध्ये फूट पडणार, शेवटी भाजपच्या पत्त्यावरती पडणार. मग काँग्रेस आणि वंचित पण लढतंय वेगळं. मला सांगा, काँग्रेस वंचित वेगळं लढतंय, तुम्ही वेगळे लढत आहात.
आता पिंपरी चिंचवड, पुणे, सांगली, परभणी इथे पवारसाहेबांसोबत आमच्या आघाडी. मुंबईमध्ये स्वतंत्र आम्ही लढतो. पण आमचे उमेदवारांची यादी बघा, कुठे आम्ही लढतोय. मुस्लिम बाहुल क्षेत्रात आम्ही लढत नाही. जिथे आम्ही सेना भाजपला टक्कर देतो तिथे आम्ही निवडणुका लढतोय. आमची लढत या मुंबईमध्ये जर तुम्ही जायजा घेतला तर भाजपच्या सिटिंग जागा आम्ही जिंकतोय, शिंदे साहेबांची सिटिंग जागा जिंकतोय, काँग्रेसची सिटिंग जागा जिंकतोय. आम्ही या मुंबईमध्ये सेने भाजप समोर आमची लढाई आहे. पुणेमध्ये सेने भाजप समोर आमची लढाई आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सेने भाजप सोबत आमची लढाई आहे. परभणीमध्ये तीच परिस्थिती आहे. आम्ही जिथे हे विरोधक कमकुवत झालेले आम्ही त्याला टक्कर देतो ना तिथे.
पण सर, ही अनेकांचं म्हणणं की नुरा कुस्ती आहे सर ही. तुम्ही लढत म्हणता, तुम्ही भाजप महायुतीमध्ये एकत्र असताना
ओवैसी साहेबांची आणि मोदी साहेबांची पण नुरा कुस्ती दिसू लागली.
आहे ना, ती आहे ना, पण तुमची पण नुरा कुस्ती आहे ना. त्यांची मात्र नुरा कुस्ती आणि तुमची सामना संघ, असं कसं काय मान्य?
आमच्या नगरसेवक निवडून आल्यानंतर आम्ही आमच्या महापौर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आमच्याशिवाय महापौर होत नसतील तर आमच्या जे कंडिशन असेल त्या कंडिशनवर आम्ही पुढच्या राजकारण करू.
पण तरी पण मला विचारायचं आहे की का नवाब मलिक हे नको आहेत? नवाब मलिक यांची कन्या आहे, ती निवडून आलेली आहे, ते तुम्ही अनेक वर्ष मंत्री आहेत. मग असं का प्रचार बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा आणला जातो? तर काय आहे वास्तव, काय आहे?
हे भाजप एकदम त्यांना वाटते की निवडणूक पोलराईज होत नाही. पोलराईज करण्यासाठी हे सगळे मुद्दे समोर आणताय. आता नवाब मलिक नको तर नवाब मलिक काय आहे 16 तारखेला लोकांना कळेल.
पण मला सांगा की आता थोडंसं आपण मी जरा मुंबईच्या बाहेर थोडं जातो यासाठी की आत्ता अजित पवारांचं नेमकं काय चाललंय? कारण अजित पवार ज्या पद्धतीनं भाजपला एक्सपोज करतायत पिंपरी चिंचवडमध्ये, कारण त्यांनी 25 वर्ष ती पालिका पाहिलेली आहे, पुण्यामध्ये पाहिलेली आहे आणि ते स्पष्टपणे म्हणतायत की भाजपची भूक ही बकासुरी भूक आहे, राक्षसी भूक आहे आणि लुटलेलं अक्षरशः. तुम्ही बघा, त्याला उत्तर देता नाकी लागलेत भाजपच्या नेत्यांच्या. ते रवींद्र चव्हाण म्हणतात की पश्चाताप होतोय मला आता अजित पवारांना घेतल्याचा. परत ते फडणवीस उत्तर देत नाहीत, पण हम किसी के बाप से डरते नाही वगैरे चाललेलं आहे. किंवा आता तर सावरकरांचे विचार मान्य नसतील तर मग अजित पवार असेही आशिष शेलार बोलले. मला प्रश्न विचारायचे मला की हे काय चाललंय नेमकं?
वैचारिक भाजपच्या हेडगेवार, गोलवलकर, सावरकरच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचा पक्ष असताना जेव्हा सत्तेत सहभागी झालो तेव्हा दादांनी स्पष्ट केला, ही आमची पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे, आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाही. ते जो लोक विचारधारेची बाबत बोलताय त्यांना स्पष्ट आम्ही सुरुवातीपासून बोलतो, तुमची विचारधारा स्वीकारून आम्ही राजकारण करू शकत नाही. तुमच्या वेगळ्या विचारधारा आहे, आमची वेगळी विचारधारा आहे. आता पुणा पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला कठीण जाते आणि अजितदादा ज्या पद्धतीने निवडणुका लढताय त्यामुळे आता यांच्याकडून काही धमक्या पण येते, मागची पानं पलटली तर काय होईल.
तेच मला वाटायचं, तुम्हाला भीती नाही?
ती पानं ज्या शाईने लिहिलेली होती ते पुसून गेलेली आहे. त्यांनी स्वतः पानं पलटून बघितलं पाहिजे, त्या कोरे झालेली पानं.
पण सर, तुम्हाला भीती नाही वाटत कारण काही काळापूर्वी शहा आले होते आणि मुंबईतच म्हटलं होते, त्यांच्या ऑफिस उद्घाटन होतं की महाराष्ट्रामध्ये भाजपला आता कोणत्याही कुबड्यांची गरज नाही आहे. आणि कुबड्या म्हणजे आपल्याला माहिती आहे. म्हणजे मला स्पष्टपणे विचारायचं आहे की तुम्ही मगाशी सर विचारसरणी, मला एक प्रश्न,
पॉलिटिकल पार्टीचा निर्णय घेण्याचा अधिकार कधीही त्यांचा अबाधित राहतो. कुठलाही पक्षाचा, आमचा असेल, इतर कोणी पक्ष असेल, त्यांना राजकीय निर्णय घेण्यासाठी कधी कोणी बाध्य करू शकत नाही. ते ज्यांना ज्या निर्णय घ्यायचा आहे ते निर्णय घेत राहत आहे. आता ही निवडणूक संपल्यानंतर 16 तारखेला कुठल्या प्रकारचे राजकारण होईल त्याच्यावर मी भाष्य करू शकत नाही.
की मगाशी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की विचारसरणी वेगळी आहे. भाजपची विचारसरणी आहे ती गोळवलकर सावरकर आहेत. आपली विचारसरणी म्हणजे राष्ट्रवादीची जी आहे ती फुले शाहू आंबेडकर आहे, सेक्युलर आहे. आणि स्वतः फडणवीस पण म्हटले होते की शिंदेशी आमची युती नैसर्गिक आहे कारण हिंदुत्व वगैरे, आणि अजित पवारांची युती आमची राजकीय आहे, अनैसर्गिक आहे. अनैतिक असा पण शब्द वापरला होता की 80% मी नैतिक काम करतो, 20%. पण मला सांगा, वेळ आली तर विचारसरणी करता तुम्ही महायुतीतनं बाहेर पडणार?
नाही, आता मी भाष्य करू शकत नाही. ही पॉलिटिकल ॲडजस्टमेंट आहे आणि मी पहिले बोललो की कुठल्याही राजकीय पक्षाला कुठलाही निर्णय घेण्यासाठी कोणी थांबवू शकत नाही किंवा बाध्य करू शकत नाही.
तुम्ही जरी म्हणत असलात की तुम्ही खूप स्ट्रॅटेजिकली मुंबईमध्ये तुमचे उमेदवार जे उभे केलेले आहेत ते भाजप आणि शिवसेनेविरोधात उभे केलेले आहेत, अमुक बरोबर आहे. पण तुमच्यावरती पण आरोप होतोय की तुम्ही तुमच्या घरामध्येच 3 तिकीटं दिली, म्हणजे घराणेशाही. अरे, तर हे तुम्ही काय केलं? पण
पहिलेपासून तिकडे ते नगरसेवक आहे. माझ्या कुटुंब परिवार म्हणजे माझ्या घरातले परिवारातले एक पण उमेदवार नाही. माझ्या भाऊ गेली 15 वर्ष नगरसेवक आहे, बहीण गेली 15 वर्ष नगरसेवक आहे. ते सिटिंग आजच्या घडीला होती. एक ठिकाणी माझी कन्या पराभूत झाली होती, त्या 3 ठिकाणी आम्ही लढतो. पण जिथे मी नव्याने आमदार झालो होतो किंवा आता माझी कन्या जिथे आमदार आहे तिथे घरातलं कोणी उमेदवार नाही, साधारण कार्यकर्ते निवडणूक लढत आहे. या प्रकारे जे लोक पहिलेपासून नगरसेवक राहिलेले त्यांना उमेदवारी दिल्यानंतर लोक आरोप लावत असतील, पण ते पहिलेपासून नगरसेवक होते.
मला दुसरं एक विचारायचं आहे की नवाब मलिक यांनी सरेंडर केला असा एक आरोप होतोय. आम्ही नवाब मलिक बघितलं, एक लढाऊ नेते आहेत. ज्या पद्धतीनं तुम्ही ड्रग प्रकरण आर्यन खान तुम्ही अंगावरती घेतलं शाहरुख खानच्या मुलाच्या निमित्ताने किंवा ज्या पद्धतीने एक्सपोज केलं तेव्हा सुद्धा हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण तुमच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले, तुम्ही आत्ता मेडिकल ग्राउंडवरती जामिनावरती बाहेर आहात, बरोबर आहे ना? तुम्ही का तडजोड केली? तुम्ही शरद पवारांची साथ का सोडली? तुम्ही शरद पवारांच्या बरोबर तुम्ही का नाही गेला?
मी ज्या पक्षात होतो त्या पक्षात आहे. माझ्या
त्या पक्षाची दोन चक्र झालेले आहेत, दोन भाग झालेले आहेत.
कठीण काळात दादा माझ्यासोबत राहिले. कठीण काळात दादांनी माझी पाठराखण केली. आमच्या परिवारातला निर्णय झालेला आहे की दादा आपल्या अडचणीत आपल्यासोबत होते, त्यांच्यासोबत राहायचा हा तो निर्णय आम्ही घेतला आहे.
म्हणजे मला आठवते की नागपूरच्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये तुम्ही उपस्थित राहण्यावरून पण केवढा मोठा वाद झाला होता. म्हणजे मला वाटतं की एवढं त्रास तुम्हाला दिला जातोय, तर अशा वेळेस शरद पवार ज्या पद्धतीनं
जी साथ मला दिलेली आहे त्यांच्या साथ आम्ही कधी सोडणार नाही.
मग मला सांगा, अजित पवार तर मुंबईत येणार पण नाहीयेत. तुमचे पक्षाचे नेते आहेत, ते मुंबईत कुठे येत आहेत? तुम्ही म्हणता की मुंबईमध्ये आमचं एक महत्व आहे, आमचं स्थान आहे, आमचा महापौर पण होऊ शकतो. स्वतः ते पुणे पिंपरी चिंचवड तिथंच आहे.
काल आल्यानंतर ते सगळ्या नेत्यांना वेगळे वेगळे क्षेत्रातली जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. माझ्यावर मुंबईची जबाबदारी आहे, तर काही समजून त्याने जिम्मेदाऱ्या वाटलेल्या आहे. मला वाटते की प्रत्येक नेते ज्यांना जी महानगरपालिका देण्यात आलेली ते तिकडे लक्ष केंद्रित करून निवडणूक लढत आहे आणि आम्ही सक्षम आहोत. दादाला वेळ मागितलेली आहे की तुम्ही आम्हाला एक दिवस द्या. त्यांनी सांगितलं मी दिवस देणार आहे. त्यांनी दिवस दिला की आम्ही संध्याकाळी 3 सभा त्यांची घेणार आहोत.
शेवटचे एक दोन प्रश्न मुलाखत संपवताना मला विचारायचं आहे की तुम्हाला पण समजा आता ज्या पद्धतीनं मुंबईची निवडणूक जी आहे ते एकीकडं भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती करते आणि दुसरीकडे ठाकरे बंधू जे आहेत ते मराठीच्या मुद्द्यावरती करतायत. बाबा मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे असं म्हटलं जातं की खरोखर ही ठाकरे बंधूंच्या पण अस्तित्वाची लढाई आहे आणि दुसरीकडे भाजप तर हे भीतीच दाखवते. या अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, काय एकंदरीत मुंबईचं वातावरण आहे, लोकांच्या मनात काय?
काही आधारावर राजकारण करताय, काही भाषा प्रांतच्या आधारावर, पण एक मोठा वर्ग आहे हे दोन्ही विचारधारेला या परिस्थितीला स्वीकारत नाही. काही लोकांना वाटते की लोकांना एक संघ ठेवून राजकारण करणारी लोक आम्हाला हवे. आम्ही त्या प्रकारे उमेदवार बघा, आमचे त्या प्रकारचे सगळे उमेदवार आमचे. मला वाटते ज्या लोकांना सर्व जाती धर्म भाषा प्रांतच्या लोकांना सोबत घेऊन राजकारण करायचे असतील, असे पक्षाला निवडायचे असेल तर त्यांना आम्ही पर्याय म्हणून लोक आम्हाला स्वीकारत आहे.
जर त्रिशंकू अवस्था आली, जर असं झालं की ना भाजप शिंदे ना ठाकरेंची युती, तर अशी चर्चा आहे की कदाचित काँग्रेस नंतर जॉईन होईल. आत्ता नाही आहेत काँग्रेस, कदाचित ठाकरे बंधूंना नंतर जॉईन होईल.
निकालानंतर काँग्रेस.
काँग्रेसची परिस्थिती दयनीय आहे मुंबईमध्ये. काँग्रेसच्या 10 जागा येतील की याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. काँग्रेस कोणाचं काही ठरू शकत नाही, हे सत्य परिस्थिती.
वंचित बरोबर जाऊन पण काय फायदा होणार नाही?
नाही, तुम्ही निकाल आल्यानंतर बघा काय होते.
मुस्लिम मराठी मुद्दा म्हणतात, त्याचा काय फायदा होणार नाही?
असं आहे, हे आभास आहे. ग्राउंड रिअलिटी वेगळी आहे. निकाल आल्यानंतर लोकांना.
तुमचं आणि काँग्रेसचं पण का नाही जमलं मग? सेक्युलर होतं, तुम्ही सगळेजण, विचारधारा एक होती. ह्यांचं ठीक आहे, बाकीचं भाजपचं किंवा ह्याचं, तुम्ही का नाही एकत्र आला?
महाआघाडीमध्ये असताना त्यांच्यासोबत जमून घेत नाही तर त्यांना विचारलं पाहिजे हे प्रश्न.
मग मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. निकालानंतर जर त्रिशंकू व्यवस्था आली, हंग आली आणि वेळ आली तर तुम्ही पाठिंबा देणार का? जर अशी परिस्थिती निर्माण झाली की ठाकरे बंधू, शरद पवार आणि काँग्रेस वंचित,
ही परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही आमच्या महापौर करू.
तुमचा महापौर बरोबर आहे, पण तुम्ही पाठिंबा, जसं तुम्ही महायुतीमध्ये आहात,
का देऊ पाठिंबा घेऊ.
पाठिंबा घेऊ.
हा, देणार नाही, घेणार.
खूप धन्यवाद तुमचे. नवाब मलिक यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांची जी लढाई आहे ती धर्मनिरपेक्षतेची आहे आणि हिंदू मुस्लिम पोलरायझेशन केलं जाते. विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक ते लढवत आहेत आणि जर वेळ आली तर त्यांचा महापौर पण बनू शकतो, इतकी त्यांची ताकद आहे. बघूयात, घोडा मैदान जवळच आहे. तुम्ही बघत राहा बोलभिडू. धन्यवाद.